आयला हे.
हा, शूटिंग काढून दाखव जरा. लावा, लावा थोडा. हे का केलंय? हे लावत नाहीत म्हणून काय नाही ओळखू येत नाही.
हा, मग काय तरी सगळं अवघड आहे. हे असल्या गोष्टी अर्धवट सगळं करून ठेवते, त्याच्यामुळं ते गाड्यांना लक्षात येत नाही. कोण गेलं का आहे? कधी आत्ता झालं का? होय का? हे काय आम्ही आता तिकडनं आलो सध्या.
शूटिंग काढा, काय दिसत नाही पलीकडून बी.
काही दिसत नाही ना?
हा, ओळख
रेडियम रेडियम नाही, काय नाही का नाही? रेडियम लावलेलं नाही, कसलंच काय नाही, खाल्लेलं दिसत नाही.
बोर्ड लावला नाही, काय लावला नाही त्यांनी.
होय ना?
हा, बोर्ड बिर्ड काय लावलेला नाही.
बोर्ड नाही, काय नाही, बांध नाही.
इकडे नळ आहे ते, इकडे एक नळ आहे. त्या नळ्या कशा ओळखू येणार आहेत खोदलंय म्हणून?
बरोबर. हो, अंधारामध्ये लक्षातच येत नाही ना ते. ठीक आहे, अवघड आहे हो कुठले ते.
त्याला रेडियम बिडियम लावायचं असतं, त्यांनी रेडियम लावलेला नाही, काय नाही, काम बोगस केले बघा. हे त्या गाड्या अशा पलटी व्हायला लागल्या.
काम सगळंच बोगस असं वाटायला लागलंय का नाही ते त्यांचं पूर्वीचे जे रोड होते.
हा, मग काय, एखाद्याचा जीव गेला असता. किती ठोकली गाडी बघा हे.
अबा बाबा बाबा बाबा, हाय का घेतलं?
गाडीचा ऍक्सिडेंट बघा किती तो मो- मोठा आहे.
आणि इथं सगळं डॅमेजच आहे की इथं. आयला हे.
हा, शूटिंग काढून दाखव जरा. लावा, लावा थोडा. हे का केलंय? हे लावत नाहीत म्हणून काय नाही ओळखू येत नाही.
हा, मग काय तरी सगळं अवघड आहे. हे असल्या गोष्टी अर्धवट सगळं करून ठेवते, त्याच्यामुळं ते गाड्यांना लक्षात येत नाही. कोण गेलं का आहे? कधी आत्ता झालं का? होय का? हे काय आम्ही आता तिकडनं आलो सध्या.
शूटिंग काढा, काय दिसत नाही पलीकडून बी.
काही दिसत नाही ना?
हा, ओळख
रेडियम रेडियम नाही, काय नाही का नाही? रेडियम लावलेलं नाही, कसलंच काय नाही, खाल्लेलं दिसत नाही.
बोर्ड लावला नाही, काय लावला नाही त्यांनी.
होय ना?
हा, बोर्ड बिर्ड काय लावलेला नाही.
बोर्ड नाही, काय नाही, बांध नाही.
इकडे नळ आहे ते, इकडे एक नळ आहे. त्या नळ्या कशा ओळखू येणार आहेत खोदलंय म्हणून?
बरोबर. हो, अंधारामध्ये लक्षातच येत नाही ना ते. ठीक आहे, अवघड आहे हो कुठले ते.
त्याला रेडियम बिडियम लावायचं असतं, त्यांनी रेडियम लावलेला नाही, काय नाही, काम बोगस केले बघा. हे त्या गाड्या अशा पलटी व्हायला लागल्या.
काम सगळंच बोगस असं वाटायला लागलंय का नाही ते त्यांचं पूर्वीचे जे रोड होते.
हा, मग काय, एखाद्याचा जीव गेला असता. किती ठोकली गाडी बघा हे.
अबा बाबा बाबा बाबा, हाय का घेतलं?
गाडीचा ऍक्सिडेंट बघा किती तो मो- मोठा आहे.
आणि इथं सगळं डॅमेजच आहे की इथं.